नमस्कार मंडळी, तर वांग्याचे वेगवेगळे पदार्थ आपण घरात नेहमीच बनवत असतो, पण आज आपण वांगी किसून हा झटपट तयार होणारा चटपटीत पदार्थ बनवतोय. एकदा हा पदार्थ बनवला की नेहमीच बनवाल, इतका चवीला जबरदस्त. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी 3 ताजी अशी लांबकी वांगी घेतलेली आहेत. हे बघा, वांग मी स्वच्छ धुवून पुसून कोरडं करून घेतलंय. थोड्या वेळासाठी आपण हे वांग बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं आहे. तेल आपलं छान गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. आता हा कांदा आपल्याला मौसूद होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा आपला छान मौसूद परतून झाला की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. त्यानंतर हा टोमॅटो देखील आपल्याला मौसूद होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला टोमॅटो देखील छान असा मौसूद परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा लसूण घातलेला हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आहे. हा ठेचा छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा काळा मसाला घालायचा आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने जिरे पूड यात घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला 1 मिनिटभर छान असं परतून घ्यायचं आहे.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
1 मिनिट झालेला आहे आणि आपलं सर्व साहित्य छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. तर इथे मी छोटं अर्ध ग्लास पाणी घालतीये. हे छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हा मसाला 2 मिनिटं छान असा शिजवून घ्यायचा आहे. आपला मसाला छान असा शिजतोय तोपर्यंत आपण ही वांगी किसून घेऊया. तर ही वांगी किसण्यासाठी छोट्या किसणीचा वापर केला तरी सुद्धा चालेल किंवा अशा मोठ्या किसणीचा वापर केला तरी सुद्धा चालेल. तर इथे मी ह्या मोठ्या किसणीचा वापर करणार आहे.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपली तीनही वांगी छान अशी किसून झालेली आहेत. हे बघा, 2 मिनिटं झालेली आहेत. यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा मसाला छान असा शिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला किसलेलं वांग घालायचंय. त्यानंतर हे मसाल्यामध्ये छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालं की यावरती आपल्याला पुन्हा झाकण ठेवायचंय. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे वांग 2 ते 3 मिनिटं छान असं शिजवून घ्यायचंय. 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे वांग छान असं मऊसूद शिजलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर छान अशी मिक्स करून घेऊया. तर आपलं हे झटपट तयार होणारं चटपटीत असं वांग्याचं भरीत किंवा भाजी देखील तुम्ही याला म्हणू शकता. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही भाजी काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.